चक्रीभजन नाथमंदिर औसा येथे चक्रीभजन पाहण्याचा अनुभव फार दिव्य असा आहे. सद्गुरू गुरुबाबा महाराज आणि श्री ज्ञानराज महाराज यांचे चक्रीभजन नाथमंदिरात पाहण्याचा योग गुरुकृपेमुळे मिळाला. चक्रीभजनासाठी सद्गुरू जेव्हा नाथाच्या मंदिरात येतात, काही काळापूर्वी सद्गुरूंना नाथाच्या मंदिरात येण्यापूर्वी जेव्हा आपण पाहिलेले असते तेव्हा त्यांचे रूप आणि नाथमंदिरामध्ये चक्रीभजनासाठी आल्यानंतरचे सद्गुरूंचे रूप काही निराळेच दिव्य असे असते. नाथ मंदिरात येताना सद्गुरूंनी मस्तकावर परिधान केलेला हिरवा रुमाल, कमरेस बांधलेली हिरवी शाल हे रूप पाहताना काहीतरी एक वेगळीच अनुभूती यायला सुरुवात झालेली असते. जेव्हा सद्गुरू नाथाच्या मंदिरात येऊन वीरामाईंच्या समाधीसमोर नतमस्तक होतात, विठ्ठलचरणी लीन होतात आणि ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीस वंदन करतात तेव्हा त्यांच्या रूपामध्ये अधिकाधिक बदल जाणवू लागतो. वीरामाईंच्या समोर बसून जेव्हा सद्गुरू पायामध्ये नुपूर परिधान करत असतात तेव्हा त्यांना पाहण्याचा आनंद फार निराळा असतो. हळुवारपणे सद्गुरू जेव्हा नुपुरांना आपल्या चरणाशी बांधत असतात तेव्हा सद्गुरूंनाही वाटत असावे, तेही मनोमन नुपुरांना विनंती करत असावेत, आज नाथाची सेवा तुलाही करायची आहे. चक्रीभजनामध्ये तुझ्या सुमधुर आवाजांचा ताल मिश्रित व्हावा. कृपाप्रासादिक लाल धाटा हिरव्या रुमालावरून बांधता बांधता सद्गुरूंची दृष्टी वीरामाईंच्या समाधीवर स्थिरावते. समाधी पाहता पाहता हिरवा धाटा बांधणाऱ्या सद्गुरूंच्या रूपामध्ये मग पहिल्यापेक्षा आणखीनच काही निराळी दिव्य अशी छबी जाणवू लागते. गुरुगुंडा महाराजांनी दिलेला प्रासादिक विणा सद्गुरू गळ्यात परिधान करून या संपूर्ण परंपरेस साष्टांग वंदन करत चक्रीभजनास उभे राहतात.
एक एक अभंग आणि भजन म्हणण्यास सुरुवात होते. जसे जसे चक्रीभजन पुढे पुढे सुरू राहते तसे तसे सद्गुरूंचा चक्रीभजनातील तो जो काही आवेश आहे त्यामध्ये खूप खूप बदल जाणवायला लागतो. कधी सीता राधा रखुमाई या भजनावरती वीस पंचवीस मिनिटे पाऊल खेळणारे सद्गुरू, तर कधी वीरनाथ विरामाई मल्लनाथ सद्गुरू आई या भजनावरती पाऊल खेळणारे सद्गुरू. खूप रंगून गेले की डिमडी, टाळ, मृदुंगाची साथ देणारेही आपलं देहभान हरपून जातात. पाऊल खेळता खेळता सद्गुरूंचा फुलणारा श्वास या गोष्टीकडे सद्गुरूंचे मात्र काही लक्ष नसते. ते देहभान हरपून त्या भजनामध्ये, त्या स्वरामध्ये तल्लीन झालेले असतात. डिमडीचा, टाळांचा नाद लक्षपूर्वक ऐकताना त्यांच्या चेहऱ्यावरची आणि डोळ्यातील चमक पाहणाऱ्यालाही जाणवते. अर्धा अर्धा तास एकेका भजनावरती पाऊल खेळणारे सद्गुरू पाहिले की असं वाटतं, वीरामाई, मल्लनाथ महाराज, दासवीरनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांच्या चरणस्पर्शाने पावन झालेली ती भूमी सद्गुरूंना भजन करण्यासाठी प्रोत्साहित करते आहे. जणू काही हे सारेच सत्पुरुष सद्गुरूंच्या सोबत पाऊल खेळत असावेत आणि सद्गुरूंनाही उत्स्फूर्तपणे पाऊल खेळायला प्रोत्साहित करत असावेत. नाथाच्या मंदिरातील वातावरण भारावून जाते. सद्गुरूंच्या चरणाशी मन चित्त एकरूप होऊन जर चक्रीभजन अनुभवू शकलो तर त्या साधकाचं मोठंच भाग्य. कारण चक्रीभजन हे काही फक्त अभंगाचे बोल किंवा टाळ, मृदुंग, डिमडी यांचा मधुर असा ध्वनी ऐकणं इथंपर्यंतच सीमित नाही. हे सारं ऐकत असताना त्या भजनाशी मन एकरूप झालं की जो काही अनुभव येतो तो अनुभव फक्त त्या व्यक्तीच्या डोळ्यांमधून वाहत असतो. त्याला शब्द काही सुचत नाहीत, पण डोळे मात्र वाहत असतात. आणि तो जेव्हा भानावर येतो तेव्हा मिळालेला हा जो काही अमृतानुभव असतो याने पुन्हा पुन्हा त्याचं मन सद्गदित होत राहतं.
चक्रीभजन जो नित्य करेल तो जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होईल असे सद्गुरू गहिनीनाथ महाराजांकडून ऐकले आहे. देहभान हरपून विठ्ठलाच्या नामाशी आणि सद्गुरूंच्या चरणाशी एकरूप होऊन जो चक्रीभजनाची सेवा करील तो जन्ममरणाच्या या सुखदुःखाच्या फेऱ्यातून मुक्त होईल हे निश्चित. चक्रीभजन.